गरमागरम वाफाळलेला भात, त्यावर मस्त पिवळं धमक फोडणीचं वरण आणि तुपाची धार, एकदम मस्त कॉम्बिनेशन आहे. नमस्कार, मी मीनाक्षी, मिनूज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण फोडणीचं साधं वरण कसं बनवायचं ते बघणार आहोत. तर त्यासाठी मी इथं एका बाउलमध्ये एक वाटी मूग डाळ घेतली. तुम्ही इथं तुरीच्या डाळीचा वापर केला तरीही चालेल. मी इथं मूग डाळीचं करते. दोन व्यक्तींसाठी मी एक वाटी या प्रमाणाने घेतले. तुम्हाला किती व्यक्तींसाठी करायचं त्यानुसार तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. तर आपण ती आता स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेऊया. ती आता आपण एका कुकरमध्ये टाकून घेऊ. एक वाटी मूग डाळीसाठी साधारण एक ग्लास पाणी भरपूर होतात. तर मी एक ग्लास पाणी टाकून घेते आणि त्यात मी चिमूटभर हळद टाकली. जर डाळ शिजताना हळद टाकली तर डाळीला एकदम व्यवस्थित असा पिवळा रंग येतो. त्यामुळे मी आधी थोडीशी डाळ टाकते, ते हळद टाकते. आपण कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेऊ. तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करू. 4 ते 5 हिरव्या मिरच्या उभ्या कापल्यात, कोथिंबीर, ठेचून घेतलेला लसूण, थोडेसे क्रश केलेलं खोबरं, 4 ते 5 कढीपत्त्याची पाने आणि एक मध्यम आकाराचं टोमॅटो चिरून घेतले. तेव्हा हे बघू शकता तुम्ही, 3 शिट्ट्यांमध्ये एकदम व्यवस्थित अशी डाळ शिजली गेली आहे. तर मी आता थोडीशी चमच्याने घोटून घेते. एकजीव करून घेतलेली डाळ आहे. आता इथं कढईत मी 2 चमचे तेल, 1 चमचा तूप टाकले. त्यात आपण थोडीशी मोहरी टाकू आणि त्यात थोडेसे जिरे टाकून घेऊया. जिरे आणि मोहरी तडतडली की त्यात कढीपत्त्याची पाने टाकून घेऊ. त्यातच आपण आता खोबऱ्याचा जो चव कुटून घेतलाय तो टाकू आणि लसूण पण टाकून घेऊया. ते एकजीव करून घेऊ. ते एकजीव झालं की त्याला मस्त सुवास येतो. त्यात आता आपण मिरच्या चिरून घेतलेल्या मिरच्या टाकून घेऊया आणि व्यवस्थित परतून घेऊया. त्यात आता मी हळद टाकून घेतली. पण आता त्यात टोमॅटो परतून घेऊ. टोमॅटो व्यवस्थित मऊ झालं पाहिजे, म्हणजे ते खाताना छान लागतं. तर आता ते परतून झाल्यानंतर व्यवस्थित 2 मिनटं परतून घ्यायचं. तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित परतलं गेलं आहे. तर आपण आता ही जी डाळ आहे ती टाकून घेऊया. डाळ मस्त एकजीव करून घेऊया. त्यानंतर आता आपण किती डाळ करायची त्यानुसार आपण पाणी टाकून घेऊया. अगदी झटपट अशी रेसिपी आहे. फोडणीचं वरण तर सर्वांनाच आवडतं, सगळ्यांचंच आवडीचं असतं. त्यात आता आपण एक छान उकळी काढून घेऊया.
त्यात आता आपण चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया आणि एक छान उकळी काढून घेऊया. अगदी 2 मिनिटात उकळी आली त्याला. मस्त आता आपण ते एका बाउलमध्ये काढून घेऊया. गरमागरम वाफळत्या भातावर करून टाकून घेऊया. त्यावर मस्त तुपाची धार. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. तसेच मीनूज किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.